हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, नमस्ते ताई, अनुभव शेअर करायचा होता.
बरं करा ताई. आज एवढा उशीर?
नाही, मी लावला होता फोन पण बिझी येत होता तुमचा.
अच्छा, अच्छा, अच्छा. कुठून बोलताय ताई?
मी नाव आणि ते गाव नाही सांगणार ताई.
बरं, बरं, बरं. हां. काय अनुभव आला ताई?
है ना. ताई, माझे मिस्टर ना आर्मीत होते, म्हणजे आहे.
बरं. हां.
हां, तर काय ना, ते म्हणजे खूप मोठ्या संकटात सापडले होते, तर त्यांच्यावर ना एन्क्वायरी चालू होती.
अरे! बरं, बरं. हां.
हां, तर मी केंद्रे दादांकडनं सेवा घेतली.
अच्छा. हां.
त्यांनी संकटमोचन सेवा आणि गणपतीची सेवा दिली होती.
अच्छा. हां, हां.
हां, ती सेवा केली आणि 8 महिन्यातच ते सुटले त्याच्यातून.
बापरे!
हो, म्हणजे
म्हणजे असे खोटे आरोप पण करतात ना हो लोकं.
खोटा आरोप नव्हता तो ॲक्च्युली. त्यांनी म्हणजे ना चूक झाली होती त्यांच्याकडनं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, चूक झाली होती. चुकून त्यांनी ना म्हणजे जे फोन उचलायचे नव्हते ना,
हां. हां, हां, हां.
ते 2 फोन उचलले गेले त्यांच्याकडनं ना, त्याच्यामुळं ते एन्क्वायरी सुरू बसली होती त्यांच्यावर.
बापरे! बघा. केवढं कडक असतं ना मिलिटरीचं?
हो. हो, ते लगेच समजतं त्यांना कुठून फोन आले काय आले ना, ते लगेच म्हणजे चेकिंग होते मग लगेच फोनची.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, त्यांनी ते चुकून उचलले होते कामाच्या गडबडीत.
अरे, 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 अरे! हां.
हां, तर ते म्हणजे खूप एन्क्वायरी त्यांची 2 दिवस चालू होती, नंतर घरी सोडलं, पण तरी होतेच म्हणजे नजर त्यांच्यावर.
अरे बापरे! बघा.
हो, मग सुटले त्याच्यातनं ते, पण ती सेवा अजून पूर्ण पण नाही झाली माझी तशी, कारण मध्ये ना खूप गॅप गॅप होत गेला काही.
हां, पण हां. पण ती करा ताई हां पूर्ण.
हां, हो हो, मी करणार आहे ती आता परत पूर्ण.
हां, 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 हां.
हां, आणि दुसरा एक अनुभव असा आहे, म्हणजे माझे मिस्टर आर्मीतच होते ना, तर स्टार्टिंगला 5-6 वर्ष ते सोबतच नेत नव्हते मला.
मी हां. अरे बापरे! बघा.
हो, असे काही पण म्हणजे असे कारण सांगायचे की क्वार्टर भेटत नाही असं तसं.
हां, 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 हां.
तर मग माझी बहीण आहे ना घेऊन गेली मला मठामध्ये एकदा स्वामी समर्थांच्या.
अच्छा. हां.
हो, तर मी समर्थांना सांगितलं काही होऊ दे, मला काहीच नको आहे, मला फक्त आहे ना माझ्या मिस्टरांसोबत जायचं आहे मला बस.
हां. हां. बरोबर. हो.
हो, आणि 2-3 महिन्यात लगेच त्यांनी क्वार्टर पण घेतला आणि मला सोबत पण घेऊन गेले.
आई गं! <chuckles> अरे वाह!
<laughs> हो, तेव्हापासून म्हणजे मी जमेल तशी माझी तोडकी मोडकी सेवा आहे, अशी रेग्युलर काही नाही आहे, पण मी करत राहते, आपलं नामस्मरण करते कधी पण, जशी तशी जमेल तशी सेवा करते मी.
किती छान. हां, हां, हां. अजून रिटायर नाही झाले ना मिस्टर?
नाही, अजून रिटायर नाही झाले, अजून आहे 4-5 वर्ष.
बरं, बरं. हां, हां, हां.
हो, पण आता होतील रिटायर. अगर प्रमोशन आलं तर मग अजून सर्व्हिस वाढेल त्यांची.
हो, हो, हो. पण ती सेवा कंप्लीट करा केंद्रीय दादांनी दिलेली.
हो हो, करणार आहे मी ती सेवा कंप्लीट.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई हां. मी शेअर करते.
हो, श्री स्वामी समर्थ ताई. हो ताई, thank you.